आज मी तुम्हाला कोबीची दोन प्रकारची भजी करून दाखवणार आहे. पावसाळा म्हटला की चटपटीत असं काय ते तिखट खावंसं वाटतं. लहान मुलं पण आवडीने खातील अशी कोबीची भजी. यात मी कोण सोडा वगैरे काहीच वापरलेला नाही आहे. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला कोबीची दोन प्रकारे भजी करून दाखवणार आहे. हा बघा कोबी घेतला आहे आणि त्याची ना अशी पानं काढून घेणार. मी तुम्हाला दोन प्रकारची भजी दाखवते. हे बघा, ही पानं काढणार. हे बघा, ह्या मधला देठ आहे ना, असं कैचीन कापून टाकायचा. हे बघा, आणि मी पाण्यात टाकते आणि धुवून घ्यायचे, अशी तुकडे करून घ्यायचे. हे बघा, हा जाड देठ कापून टाकायचा. याची अशी चार तुकडे, चार पाच तुकडे करून घ्यायचे. चार तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. हे बघा, हे बघा, हे काढून घेतलं याचं. आणि राहिलेला कोबी आहे ना, हा बारीक चिरून घेणार आणि स्वच्छ धुवून याचं पाणी निथळून टाकायचं आणि मग निथळून टाकायचं. आता आधी हा कोबी आहे ना, मी बारीक चिरून घेते. चार ओल्या मिरच्या घेतल्या. ओल्या मिरच्या दाखवायला मी विसरली. हे बघा, माझं वाटून झालं आहे. आता सर्वप्रथम काय करते, यात मीठ टाकते. हे बघा, या पानांना पण हे कोबीची पानं काय करून घेतली आहेत ना, त्यांना मीठ लावते. याच्यात चवीपुरतं मीठ टाकते. हे बघा, आणि हे बघा, याच्यात ही पेस्ट टाकते आणि याच्यात थोडीशी पेस्ट टाकते फक्त, जराशी जराशी. हे बघा, आणि पेस्ट आहे ना, याला चोळून घ्यायची. हा बघा, एक चमचा मसाला, 1-1.5 चमचा मसाला घालायचा याच्यात, कारण याच्यात हे आहे ना, मिरच्या घातल्या आहेत ना, कमी घालायचा मसाला. याला पण थोडासा मसाला लावून घेते. आणि हे आहे ना, याला ते चोळून घ्यायचं चांगलं. मीठ वगैरे घातलेलं आहे आणि चोळून चोळून घ्यायचं.
कांदा मिरच्या सगळं मिक्स करायचं आणि त्याला लावून असं 5-10 मिनटं असं ठेवायचं. हे बघा, चांगलं मोडून मोडून त्याला लावायचं, त्याला लागलं पाहिजे. हे बघा, त्याला असं लावून घ्यायचं असं चांगलं. हे बघा, आणि ह्याला हे अशी हलक्या हाताने लावायचे, दाबायचे नाही पानाला. हे बघा, त्याला हलक्या हाताने अशी लावून घ्यायची. हे बघा, जी तो पण कढई तापत ठेवते, इथे बेसन मिक्स करून घेते. हे बघा, आणि त्यात थोडं मीठ टाकायचं. ते पुरतं मीठ टाकते. मीठ आधी नाही टाकायचं, म्हणजे बेसनच्या पिठाची ना टेस्ट घ्यायची, मीठ बरोबर लागलं आहे की नाही ते. आणि बेसन टाकून हळूहळू थोडं मिक्स करायचं. हे बघा, आणि चांगलं फेटायचं.
पर्यावरणाची हानी,
हे बघा,
प्रदूषणाची इतिहासाच्या साधनेचे वर्गीकरण दोन ते तीन प्रकारात केले जाते.
चांगलं मिक्स करून घ्यायचं.
इतिहासाच्या साधने वर्गीकरण भौतिक साधने.
हे बघा, मिक्स केले, एवढं पातळ केलं आणि असं चांगलं फेटून घ्यायचं.
इतिहासाच्या साधने वर्गीकरण याही तीन प्रकारात केले जाते.
असं चांगलं असं फेटून घ्यायचं. हे बघा, याचा कलर चेंज झाला पाहिजे एवढं फेटायचं.
इतिहासाचे साधनेचे वर्गीकरण भौतिक साधने, लिखित साधने आणि भौतिक साधने अशा तीन प्रकारात केले जाते.
असे हे बघा, हे बघा, असं फेटून घ्यायचं. जे तेल तापत ठेवलंय, तेल तापलं का बघते.
पर्यावरणशास्त्रात कोणता कोणता अभ्यास केला जातो?
तेल अजून तापलेलं नाही आहे, तापायला पाहिजे तेल.
पर्यावरणाची हानी, प्रदूषण यासारख्या समस्या आणि त्यांच्यावरचे उपाय याचा अभ्यास पर्यावरणशास्त्रात होते.
हे बघा, हे बघा, तेल तापलंय. बंद कर. हे बघा,
स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना कोणत्या कृतीत परिणाम आहे?
असं घ्यायचं.
स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना आपला स्वातंत्र्य लढा या कृतीत परिणाम आहे.
हे बघा, आपण जशी बटाट्याची भजी करतो ना तसं करायचं.
गावच्या विकासात अडथळे किंवा
ते फ्राय करून घ्यायची.
प्रत्येक गावाचा मिळते. प्रत्येक शास्त्राच्या मधून आपल्याला मानवी संस्कृती.
आता मी भाजायला देते. बघा,
जेव्हा गावातील लोक एकजूट आणि एकमेकांच्या साहाय्याने सगळी कामे पार पडतील तेव्हा गावाचा उत्तम रीतीने विकास होईल.
व्हिडिओमध्ये आवाज येत असेल, मुलगा अभ्यास करतोय ना, मुलगा रीडिंग करतोय, म्हटलं आवाज येतोय. हा बघा,
जेव्हा गावातील लोक एकजुटीने आणि एकमेकांच्या साहाय्याने सगळी कामे पार पाडतील तेव्हा गावाचा उत्तम रीतीने विकास होईल.
हे बघा,
इतिहासाच्या साधनाचे वर्गीकरण कोणत्या कोणत्या तीन प्रकारात केले जाते? इतिहासाच्या वर्गीकरणाच्या पर्यावरण.
अशी सगळी भजी करून घेणार आहे. बघा, ही भजी करून झालेली आहे. आता मी दुसरी भजी करायला घेते. बघायला चांगलं तेल लावून ठेवलं आहे. आणि याच्यात ना मी काय करते, माझ्या पहिल्या भजीचं पीठ उरलं ना, तर मी ह्याच्यात थोडंसं टाकून घेते, मी तिखट नाही घालवते. हे बघा, ह्याच्यात घालते. हा मसाला आहे ना उरलेला सगळ्याला पुसून घेते. याला तोडून घेते. आणि हे बेसन आहे ना, तर थोडं थोडं करून ह्याच्यात घालायचं. आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे, ते सगळं घालते ह्याच्यात. 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे, छोटे 2 चमचे. आणि आता बाकीचं जे बेसन आहे ना, तसं लागेल तसं घालायचं, एकसाथ नाही घालायचं. हे बघा, हे बघा, याच्यात एक्स्ट्राचं पाणी घातलं नाही, फक्त ते जरासं बेसन उरलेलं ना तेच घातलं. बाकी ते कोबीला पाणी सुटतं ना, त्यात पाण्यामध्ये पीठ भिजवायचं. हे बघा, हे बघा, इथे तेल तापत ठेवलेलं आहे. गॅस मिडियम ठेवायचा. हे बघा, ह्या मीडियम गॅसवर भाजायचं. आधी त्याला भाजायला द्यायचं आणि त्याचे बबल्स म्हणजे ते कमी झाले ना बुडबुडे की मग धाऱ्याने परतायचे. आधी धारा घालायचा ना त्यामध्ये. हे बघा, आता बबल्स कमी. मी कोथिंबीर ना टाकायला विसरली, परत शेवटी टाकायची होती मला. हे बघा, जास्त कोथिंबीर तुम्ही घातलात ना तरी पण चालेल, जास्त कोथिंबीर टाकला ना तरी चव चांगली येते त्याला. बघा, काढून घेते. आता दुसरी बॅच टाकते. पहिली कोथिंबीर मिक्स करून घेते मी. कोथिंबीर मिक्स करून घ्यायची. गॅस मिडियमच ठेवायचा ना तर कोबी करपणार. हे बघा, काढून घेते. आता ही दुसरी घालते. हे बघा, अशा प्रकारे मी सगळी आता भजी करून घेणार आहे. करून झालेली आहे. ही काढून घेते, गॅस बंद केला. हे बघा, हे बघा, ही खूप हे बघा एकदम कुरकुरीत झाली आहे. हे बघा, त्यात मी कोण सोडा वगैरे काहीच वापरलेला नाही आहे. हे बघा, मी केलेली भजी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हाला दोनापैकी जास्त भजी कोणती आवडली ती मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन. आणि प्लीज मला सपोर्ट करा आणि प्लीज, आणि सेम तुम्ही अशी अशी भजी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा माझ्या पद्धतीने केलेली भजी कशी झाली ती. आणि ज्यांनी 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 आतापर्यंत मला सबस्क्राईब केलं ना त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि ज्यांनी नाही केलं त्यांनी खूप मला सबस्क्राईब करा आणि माझे लवकरात लवकर भरपूर सबस्क्रायबर वाढून दे आणि माझा व्हिडिओ पाहत राहा. चला आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.